नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare. तर सोपान Lohare आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी बघू शकता की आर आर बी टेक्निशियनमध्ये म्हणजे भारतीय रेल्वेमध्ये टेक्निशियन पदांच्या सोळा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जागासाठी या ठिकाणी भरती होणार आहे. तर आतापर्यंत मित्रांनो टेक्निशियनची ही सर्वात मोठी या ठिकाणी मानणारी ही भरती आहे मित्रांनो. तर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची या ठिकाणी सुरुवात ही दोन ऑक्टोबर पासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी सोळा ऑक्टोबर असणार आहे. तर याच्यासाठी आता शैक्षणिक पात्रता काय, हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने कुठे भरायचा, त्याची वेबसाईट काय, याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर त्या जर अगोदर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग आता आपण सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी बघूयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की R R B technician recruitment भारतीय रेल्वे टेक्निशियन पदांच्या चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जागासाठी ही भरती या ठिकाणी होणार असून भरतीसाठी या ठिकाणी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, नोकरीचे ठिकाण, अर्ज करण्याची पद्धत सर्वच या ठिकाणी लिंकमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी आपल्या पदाचं नाव असणार आहे टेक्निशियन ग्रेड एक सिग्नल, त्याचे पद असणार आहेत एक एक हजार ब्याण्णव पद. टेक्निशियन ग्रेड थर्ड तर याच्यामध्ये आठ हजार पन्नास बावन्न पद असणार आहेत आणि टेक्निशियन ग्रेड थर्ड वर्कशॉप तर याच्यामध्ये पाच हजार एकशे चौपन्न जागा असणार आहेत. अशा एकूण या ठिकाणी चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जागासाठी या ठिकाणी ही भरती होणार आहे टेक्निशियनसाठी. तर या ठिकाणी बघू शैक्षणिक पात्रता जी पहिला ट्रेड आहे तर त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला B S C physical electronics, computer science, information technology, instrument or engineering diploma याच्यासाठी हे विद्यार्थी भरू शकतात. त्याच्यानंतर दोन नंबरचा आहे टेक्निशियन ग्रेड थर्ड साठी आय दहावी, जे विद्यार्थी दहावी पास असतील किंवा या संबंधित ट्रेडमध्ये जे I T I pass असतील तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. याची वयोमर्यादा ही एक जुलै दोन हजार चोवीस रोजी अठरा वर्ष पूर्ण असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर पद क्रमांक एक याचं वय लागणार आहे, यासाठी आपल्याला अठराशे छत्तीस वर्ष, पद क्रमांक दोन साठी लागणार आहे अठराशे तेहतीस वर्ष नोट. आणि ज्या विद्यार्थी एस सी एस टी साठी असतील, ओबीसी असतील त्यांना पाच एस टी साठी पाच वर्ष आणि ओबीसी साठी तीन वर्ष असं या ठिकाणी सूट असणार आहे. त्याच्यामध्ये परीक्षा शुल्क जर बघितलं तर जनरल असेल, ओबीसी असेल किंवा ईडब्ल्यू एस असतील किंवा तर यांच्यासाठी पाचशे रुपये फीस असणार आहे. आणि एस सी एस टी आणि ex serviceman transgender E B C महिला ज्या असतील तर यांच्यासाठी अडीचशे रुपये फीस असणार आहे. आणि ही नोकरी आपल्याला संपूर्ण भारतामध्ये कुठं पण करायची आहे. त्याच्यानंतर याची अर्ज करण्याची जी पद्धत आहे तरी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे आणि अर्ज भरण्याच्या ठिकाणी म्हणजे उद्यापासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. याची वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकलेली आहे. ह्याचा जो काय G R I P D F आहे तो पी डी एफ पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शैक्षणिक पात्र आणि आपलं वय बसतं अशा विद्यार्थ्यांनी या टेक्निशियनसाठी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. आणि आपल्याला या ठिकाणी जर काय अडचण येत असेल फॉर्म भरण्यासाठी तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी नंबर दिलेला असतो, तिथून तुम्ही आपला संपर्क साधू शकता किंवा तुम्ही जर ऑनलाईन डॉक्युमेंट पाठवले तर आपण या ठिकाणी ऑनलाईन पद फॉर्म भरून या ठिकाणी सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.